तर नमस्कार मित्रांनो, अ, परत एकदा तुमच्या आपल्या एका नव्या व्हिडिओमध्ये स्वागत आहे. तर आज आपण आलेलो आहोत आपल्या बैलगाडा क्षेत्रातील प्रसिद्ध गाडा मालक रामलालजी कटरे यांची दावण बघायला. तर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुपले तुम्हाला आपले नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. तर या जाणून घ्या व्हिडिओच्या माध्यमातून बैलांचे नाव वगैरे. नमस्कार दादा, सर्वात आधी संपूर्ण नाव सांगतो ते.
नमस्कार. माझे पंकज नाजूक भगत.
हां, काय आहे बैलाचे नाव,
याच्या आहे लंपी नाव.
कुठून घेतलेला आहे,
हा बिछवा दर्या बाबाजवळ.
हो, कोणत्या धुरीला चालतो बैल?
हा दोन्ही धुरील चाल.
दोन्ही धुरीला चालतो.
हो.
हं, सध्या किती पट झाले त्याचे?
याचा आता एक पण पट नाही झाला आपल्याजवळ, नवीन आणला निवड.
हां, चला दादा त्या बैलाचे. याचं नाव काय दादा,
याचं नाव आहे करेली.
कुठून घेतला?
हा बिचवा आहे.
हं. यंदा झालेलं का पट याचे करून?
हो, आता मुंडी पडला आहे.
मंडीवरला किती पॉईंट म्हणले?
हा काल झाला. याचे आहेत एकतीस चार काहीतरी आहे.
दोन्ही धुरी चालतो का?
हा दोन्ही धुरील चाल. याचं नाव आहे पतंग.
कधी आणला बैल?
हा आता मागे चालला दहा पंधरा दिवस झाले.
हं, कोणत्या धुराला चालता बैल?
हा दोन्ही धुरेल चालला.
आतापर्यंत एखादा पट झाला का त्या?
हो, करेलीसोबत आहे मुंडीपारमध्ये.
हो, करेल सोबत आहे का?
हो.
हां, चला.
च्या नाव आहे चेपटी.
हे कुठून खरेदी यायची?
हे छिंदवाडा जिल्हा.
किती पट झाले आता?
हिचे आले तेव्हापासून आमच्याजवळ पट चालले, म्हणजे पाच सहा पट झाले.
किती किती नंबरला राहिले
हे दोन तीन नंबर खेळले. एक दोन तीन.
आता? मा येथे आहे का मुंडीपार?
हो, इथं आहे मुंडीपारमध्ये.
किती सेकंद बनले?
हिचे आहेत एकोणतीस सहा.
एकोणतीस सहा. कोणत्या बैलात आहे?
हे नंदीमध्ये आहे.
नंदीमध्ये.
हां,
नमस्कार दादा, याचे याचं नाव काय,
नमस्कार. याचं नाव आहे नंदी.
कुठून आणलेला?
हा आहे आपला आष्टीवाला नंदी, मनीष दादाचा बैल, सवार मनीष.
हां, मनीष दादाच्या बैल. अं, किती पट? हां हां किती पट झाले त्या आता?
याच्या आता दोन पट झाले आमच्या इकडे.
दोन पट झाले.
हां, एक मचारणा, एक इकडे मुंडीपार.
हां, याचे किती पॉईंट बनले आता?
हा चेपटीसोबतच आहे. याचे एकोणतीस सहा आहे. हां,
हो, चला या बैलाकडे. दादा याचे सांग नाव वगैरे.
हा आहे रेसचा बादशाह शेरा, पिंपळगावचा दोन नंबर.
शेरा, पिंपळगावचा नंबर.
हां,
आता या पटामध्ये आहे का?
हो, या पटामध्ये आहे. याचे एकोणतीस चार आहेत पॉईंट.
हां, यासोबत कोणता बैल आहे?
याच्यासोबत आहे चेतक.
शेत. आता किती पट झाले आहेत?
याचे पट आपल्याजवळ बहुत सारे झाले आहेत.
नाही आता या वर्षी.
ह्या आता पाच सहा पट झाले याचे आपल्याजवळ.
हां हां, या वर्षी
परण्यामध्ये चांगला आहे.
कोणत्या धुरला?
हा दोन्ही धुरील चालते.
हां, या या बैलाकडे.
याचे नाव सांग दादा.
याचं नाव आहे चेतक.
हा आहे का या पटामध्ये?
हो, ह्या पटामध्ये आहे ना, शेरासोबतच आहे.
किती पट शेराचा होता? किती पट बनले?
याचे आहेत एकोणतीस चार.
हा दोन्ही धुरेला असतो का?
हां हां, दोन्ही धुरेला असते.
हं. काय सांगशील या बैलाबद्दल?
पळण्यात चांगला आहे.
यंदा किती पट केलाय?
याचे तेवढेच झाले पाच सहा.
पाच सहा.
हां,
आता शेवटचा पट कोणता पट करून आला ना?
आता शेवटचा झाला आमच्या रोहन मचारणा.
मच्छरण्यामध्ये का?
मचारणहून आम्ही इकडे आलो.
किती नंबरला आता मच्छरण्या?
मचारणा नाही, आपला डोंगरगाव.
डोंगराव. किती नंबरला आता?
डोंगरगाव हा होता दोन नंबरला.
हां, चला दादा, या बैलाचं सांग दादा.
याचं नाव आहे बंडोल.
हा कुठून घेतलाय?
हा बंडोल म्हणून कार्तिक पटेल.
हो का? किती पट झाले आता तुमच्याकडे याचे?
याची चार पाच पट झाले आमच्या इकडे. एक नंबरलाच पडतो आहे.
आता या पटामध्ये आहे का?
हो, या पटामध्येच आहे. याचे पण आहेत एकोणतीस चार.
किती बनलात पट? एकोण चार.
हो, त्याच्यासोबत नीलम आहे.
याच्यासोबत कोणता बैल आहे? हं. काय त्या बैलाचे वैशिष्ट्य?
पडण्यात चांगला आहे, दोन्ही धूर चालते, साधा आहे बिलकुल, मारण्यात काही नाही.
याच्यानंतर कुठच्या पटावर जायची तयारी आहे सध्या?
याच्यानंतर बघू आता पट कुठला येते चांगला.
हं. हो, चल सध्या हो रे.
जिल्हा चॅम्पियन.
हा घे घे का दादा. याचे नाव?
याचं नाव आहे जिल्हा चॅम्पियन.
किती पट झाला दादा सध्या?
याचा एकच पट झाला आमच्याजवळ, रोहा.
कुठच्या? किती नंबर दादा?
एक नंबरला होता बादलसोबत.
कोणकोणत्या धुरांचा असतं आपण या पटामध्ये खेळलेला आहे का?
हाही दोन धुरेचा आहे. नाही, या पटामध्ये रेस्ट आहे.
बेस्ट आहे का?
हां,
चला दादा, त्या या बैलाच्या.
याचं नाव आहे बादल. एक नंबर का बैल है.
हां
ये गणकेरा में एक नंबर में था ये.
हां
चांगला बैल आहे, दोनही धुरीचा आहे बैल.
या पटामध्ये आहे का?
ना आहे गण
नाही, रेस्ट आहे याला सध्या.
बेस्ट आहे,
बेस्ट आहे का?
हो
थांबला आहे बैल.
हो का? दोन्ही धुरत असतो ना?
हा, दोन्ही धुरीचा आहे.
हो, दोन्ही धुरे चालते.
हो. चला दादा, त्या बैलाकडे. याच्या नाव आहे दादा?
याचं नाव अर्जुन.
किती पट झाले आता सध्या?
याचा आता फक्त गणखैरा पहिला पट झाला आमच्या.
हो का?
हां हा, दोन्ही धुरेल चालतो.
कोणत्या दोन्ही धुरत असतो? इकडे. अच्छा, नीलम मित्रांनो.
नीलम
आता
सोबत हे रेसचा किंग आहे, पडण्यात एकदम चांगले.
हां बंद कर प्लेअर. दादा याच्या नाव?
याचं नाव आहे नीलम. रेसचा किंग नीलम.
हां, किती किती सेकंदमध्ये आहे त्या पटामध्ये?
हा एकोणतीस एक.
सध्या एक नंबरच आहे.
हा एक नंबरचा आहे. हा बंडोल.
याच्यामध्ये कोणता बैल आहे?
हा,
बंडलमध्ये आहे का? हां, आता चला दादा, नमस्कार दादा, याच्या ना
नमस्कार. याचं नाव आहे बंडोल.
कधी आणलेला?
याला आता मागे आणला, पंधरा वीस दिवस झाले, जास्तच झाले.
नामांकित डोंगरियासोबत वगैरे पळालेला आहे ना?
हो, डोंगर यासोबत पळाला.
या पटामध्ये खेळलेला का?
हो, या पटामध्ये आहे खेळले.
किती सेकंद वगैरे झाले त्याचे?
याची एकोणतीस एक आहेत सेकंद.
हं. सध्या आता पाहिला तर टॉपचाच बैल आहे आपला.
हो, टॉपचाच बैल आहे, पडण्यात चांगला आहे, दोन्ही धुऱ्याला चालतो.
हं. आता कोणत्या बैलात आहे?
आता नीलमसोबत आहे, दोन्ही धुरे चालले.
दोन्ही दूर चालते ना? हं. मित्रांनो बघू शकता. लिहा. मित्रांनो, रामलालजी कटरेचा सर्वात प्रसिद्ध बैल राममोती म्हणून जे जोडी पडत होती दोन वर्षाआधी, ते मोती हा बैल आहे. अं, बकासूरच्या घातामध्ये वगैरे पळालेला बैल आहे. काय चालू होतं दादा त्याच्या बैलाच्या
याच्या तर आता रेस्टवर आहे हा, सध्या रेस्टवर आहे.
सध्या? हा.
हो, आता पाऊस समोरच्या पटामध्ये.
पट वगैरे करायला यंदा हा ना?
हो, यंदा करायला रेस्टवर आहे आता, समोरच्या पटात काढू.
हा.
हां
या मित्रांनो, राम हा. मोतीमधला राम बैल आहे हा कटरेजी यांच्या.
हां.
याच्या यंदा पटात आणलेला होता याला.
हो, गणखैरामध्ये पळाला आहे ना.
किती नंबरला होता?
हा सात नंबरला.
सात नंबरला होता का?
हो,
मित्रांनो बघू शकता,
चेपटीसोबत होता.
दोन वर्ष आधीचे नॉकआउट बैल होते. सध्या काही कारणामुळे पटामध्ये वगैरे यायचे आहे. चला या यांच्या. काय दादा याच्या ना कुठून घेतलेला बैल?
याचं नाव आहे बाजीगर. हा एम पीचा आहे.
एम पीचा.
हो, नाही, फक्त याची मोतीमध्ये पट्टी झालेली आहे, पटगीट नाही झालेली.
म्हणजे पट वगैरे काय काय करायचं त्याला? म्हणजे पट वगैरे चेक व्हायचं.
हां, हो, अच्छा अच्छा.
हं. दोन्ही दूर वगैरे पडतं का?
हो, दोन्ही धुरेल चालतो.
आणि हा
हाय लायगर.
लायगर हा ना?
हो,
याच्या पट वगैरे करण्यात नाही आला का यंदा?
याचा पट झाला, आम्ही इथं नेला होती डोंगरगाव.
कोणी डोंगरगावला किती नंबरला होता?
त्रेचाळीस नंबर, त्रेचाळीस नंबरला बसलेला होता.
म्हणजे लेट बसला काय?
हा, लेट बसलेला होता, काय कारणास्तव लेट बसलेला होता.
आणि हा हा, आणि हा
हा कालू
न्यू एंट्री आहे का?
New entry.
बघा मित्रांनो, न्यू एंट्री आहे. आता कुठच्या पटा वगैरे न्यायचं का याला?
हो, काढू ना समोरच्या पटामध्ये.
तयार चालू.
हो, तयारी चालू आहे यांच्यासाठी आता.
हां, चला.